मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत mahatransco अंतर्गत वेगवेगळ्या भरती निघालेल्या आहेत, तर त्यासाठी जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण Assistant Engineer Civil या पदासाठी जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे प्रोसेस त्याची माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. यासाठी अर्ज प्रक्रिया दिनांक 12 एप्रिलपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 2 मे 2025 राहणार आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. यासाठी ऑनलाईन अप्लायची लिंक इथे दिलेली आहे. जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी येऊ शकता. यानंतर आणखी काही डिटेल्स त्यांनी येथे दिलेली आहे मित्रांनो, तर तुम्ही ते येथे बघू शकता, जसे की फोटोग्राफ अपलोड, त्यानंतर साईन, त्यानंतर डिक्लरेशन, लेफ्ट थंब इम्प्रेशन अशा प्रकारची बेसिक इन्फॉर्मेशन या नोटिफिकेशनला दिलेली आहे. अप्लिकेशनची फी संदर्भात माहिती दिली आहे, जसे की लोअर डिव्हिजन क्लर्क पदासाठी अर्ज करत असाल तर ओपनसाठी 600 आणि इतर सर्व प्रवर्गासाठी 300 आहे. तसेच दिव्यांग आणि माजी सैनिकांसाठी कुठलेही शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं नाही आहे. MSCITसाठी समकक्ष कोर्सेस कोणकोणते आहेत तर त्याची माहिती दिली आहे, जसे की CCC course आहे किंवा हायर एज्युकेशनमध्ये तुम्ही कम्प्युटर रिलेटेड सब्जेक्ट शिकले असाल तर MSCIT compulsory राहणार नाही. तर येथे जे आहे आता आपण ऑनलाईन अर्ज करणार आहोत. तर मित्रांनो, या लिंकवरती आपण क्लिक करूया. या लिंकवरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी आपल्याला click here for new registration या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक रजिस्ट्रेशनचं पेज ओपन होतं. या रजिस्ट्रेशनचं पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्वतःचं नाव, त्यानंतर कन्फर्म करायचं आहे पूर्ण नाव, त्यानंतर मिडल नेममध्ये वडिलांचं नाव तुम्ही टाकू शकता, त्यानंतर लास्ट नेम तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि कन्फर्म लास्ट नेममध्ये पुन्हा एकदा लास्ट नेम टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड असा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर मी इथे डेमोसाठी कोणताही नंबर टाकत आहे. त्यानंतर येथे ईमेल ID विचारला आहे, तर तुमचा जो काही ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड असा ईमेल ID असेल तो टाकायचा आहे. तर मी इथे ते सुद्धा टाकून घेतो आणि त्यानंतर पुढची प्रोसेस आपण करूया. तर इथे साईडला @gmail.com मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर कन्फर्म मेल IDमध्ये मेल ID confirm करून घेतो. तर बघू शकता. यानंतर आता आपण कॅप्चा टाकूया. कॅप्चा टाकल्यानंतर जे आहे सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्याला जे आहे पॉपअप मेसेज येतो, डिटेल्स बरोबर आहे की नाही. त्यानंतर ओके करायचं. ओके केल्यानंतर आपली डिटेल्स सेव्ह झालेली आहे. आता आपल्या मोबाईलवरती एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्डचा जो आहे मेसेज आलेला असेल.
त्यानंतर जे आहे मित्रांनो, तुम्हाला इथे एक फोटो अपलोड करायचा आहे, एक लाईव्ह फोटो आणि एक जे आहे स्कॅन केलेला फोटो. तर कॅप्चर फोटोवरती क्लिक करून तुम्ही लाईव्ह फोटो कॅप्चर करू शकता किंवा मित्रांनो इथे QR code दिलेला आहे, तो QR code जो आहे तुम्ही गुगल लेन्सच्या माध्यमातून स्कॅन करून जे आहे त्यावरती पेज ओपन करून जे आहे तेथे तुमचा फोटो जे आहे कॅप्चर करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला वन बाय वन जे आहे तुमचे फोटो स्कॅन करून तेथे अपलोड करायचं आहे. तर मी सुरुवातीला जे आहे माझा एक स्कॅन फोटो जो आहे येथे सिलेक्ट करून घेतो आणि तो अपलोड करून घेतो. फोटोची जी साईज आहे ही 20 ते 50 KBच्या दरम्यान असली पाहिजे. जो तुम्ही लाईव्ह फोटो कॅप्चर कराल तो बरोबर कॅप्चर करायचा, बॅकग्राऊंड जो आहे क्लीन असला पाहिजे. तर आता जो आहे क्लिक here to scan या बटनावरती क्लिक करून जे आहे तुम्ही QR scan करू शकता. तर मी ते माझं QR scan करून घेतो. मोबाईलमध्ये जे आहे गुगल लेन्सचा यूज करा आणि तेथून तुम्ही स्कॅन करा. त्यानंतर एक लिंक येते, त्या लिंकवरती क्लिक करायचं. त्यानंतर ब्राउझर ओपन होते, ब्राउझरमध्ये पेज येतं, पेजवरती क्लिक करून तुम्ही कॅप्चर करू शकता. बघू शकता अशा प्रकारे फोटो कॅप्चर झाला आहे. त्यानंतर I confirm केल्यानंतर सिग्नेचर अपलोड करायचे आहे. सिग्नेचर 10 ते 20 KBच्या दरम्यान असली पाहिजे. तर ते सुद्धा मी या ठिकाणी अपलोड करतो. तर बघू शकता इथे सिग्नेचर जे आहे अपलोड चालू आहे. सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर जे आहे याला I confirm करून नेक्स्ट करायचं आहे. आता आपल्याला बेसिक डिटेल्स विचारले आहे, तर तुम्हाला कोणत्या पदासाठी अर्ज करायचा आहे, तर ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 18/2024साठी आपण अर्ज करणार आहोत. यावरती क्लिक केलं आहे. यानंतर तुम्हाला पदाचं नाव बघू शकता, पाहायला मिळेल Assistant Engineer Civil. त्यानंतर जे आहे विचारलं आहे की option of zone for posting, तर येथे ऑप्शन डिसेबल आहे सध्या. त्यानंतर जे आहे कॅटेगरी ऑफ कॅन्डिडेट, तर जे काही कॅन्डिडेटची कॅटेगरी असेल ते सिलेक्ट करायची. कोणत्या कॅटेगरीतून अर्ज करायचं ते सिलेक्ट करायचं. सबकास्ट कोणती आहे तर ते तुम्ही येथे नमूद करू शकता. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, असाल तर येस करायचं. त्यानंतर विचारलं आहे दिव्यांग आहात का, नसाल तर नो असाल तर येस करू शकता. येस केलं तर तुम्हाला त्याचं सबटाईप सिलेक्ट करावं लागेल. सबटाईप सिलेक्ट केल्यानंतर दिव्यांगत्वाचा प्रकार तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल, नसाल तर नो करायचं. त्यानंतर काही प्रश्न आहेत जे दिव्यांगत्वाशी रिलेटेड आहे, ते क्लोज आहे, त्यामुळे आपण ते इग्नोर करणार आहोत. त्यानंतर जे आहे आणखी डिटेल्स बघूया. तर इथे जे आहे मित्रांनो विचारलं आहे तुम्हाला जे आहे हाताने लिहिताना त्रास होतो का, आणखी काही प्रश्न आहे दिव्यांगत्वाशी रिलेटेड, त्याचे आन्सर येस किंवा नो तुम्हाला द्यायचे आहे. त्यानंतर विचारलं आहे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, असेल तर येस करायचं. येस केल्यानंतर कास्ट सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल.
त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट कोणत्या तारखेला इश्यू झाला आहे ते तुम्हाला तारीख सिलेक्ट करावी लागेल, महिना आणि इयरसुद्धा या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. तर वन बाय वन आपण डिटेल्स सिलेक्ट करूया. त्यानंतर विचारलं आहे कास्ट व्हॅलिडिटी आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करू शकता. असल्यास त्याची डिटेल द्यावी लागेल, नसेल तर नो करायचं. त्यानंतर EWS आहे का, नॉन क्रिमिनल आहे का ते विचारलं आहे खाली. त्यानंतर वुमन रिझर्वेशनमध्ये येत असेल तर येस करा, स्पोर्ट्स पर्सन असाल तर येस करू शकता, अन्यथा नो करायचं. त्यानंतर मित्रांनो आणखी NCL म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची इन्फॉर्मेशन विचारली आहे, असेल तर डिटेल द्यायची, नसेल तर नो करायचं. यानंतर जे आहे येथे ऑर्फन आहे का असं विचारलं आहे. त्यानंतर तुम्ही डिपार्टमेंटल एम्प्लॉई आहात का mahatranscoचे ते विचारलं आहे. त्यानंतर इथे विचारलं आहे एक्झाम सेंटर, तर तुम्हाला जे सेंटर लागत असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही इथे अमरावती, त्यानंतर नागपूर आणि त्यानंतर पुणे अशा प्रकारे वन बाय वन ऑप्शन इथे सिलेक्ट करणार आहे. तर तुम्हीसुद्धा तुमचं एक्झाम सेंटर जे आहे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर विचारलं आहे जन्मतारीख, तर ते काही तुमची जन्मतारीख आहे ते वन बाय वन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करावे लागेल. जन्मतारीख तुमच्या 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर जे असेल तेच तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करावे लागेल. त्यानंतर तुमचं जेंडर काय आहे, मेल फिमेल ट्रान्सजेंडर जे असेल ते. त्यानंतर तुम्ही जुळे बहीण भावंड आहात का. त्यानंतर मॅरिटल स्टेटस आहे का, मॅरिड आहे की अनमॅरिड आहे. त्यानंतर father name, mother name, married असाल तर पती किंवा पत्नीचं नाव लिहावं लागेल. त्यानंतर पत्नी असाल तर नाव बदललं असेल तर आधीचं नाव आणि नवीन नावाची डिटेल्स तुम्हाला द्यावे लागेल. त्यानंतर ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्समध्ये तुम्ही सध्या जिथे राहत असाल तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. तर मी इथे एक डेमो म्हणून ॲड्रेस टाकत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हालासुद्धा तुमचा ॲड्रेस जो आहे फिलअप करावा लागेल. त्यानंतर राज्य, त्यानंतर जिल्हा निवडावा लागेल आणि पिनकोड तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. त्यानंतर विचारलं आहे सध्याचा पत्ता आणि मूळ पत्ता सारखा आहे का, असेल तर येस करा, ऑटोमॅटिकली फिलअप होऊन येऊन जाईल. त्यानंतर कोणताही एक ॲड्रेस GST इन्व्हॉइसिंगसाठी करायचं आणि व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं. व्हॅलिडेटवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा अशा प्रकारचा तुम्हाला एररसुद्धा पाहायला मिळू शकतो. तर इथे आपण आईचं आणि वडिलांचं नाव टाकलेलं नाही, तर मी टाकून घेतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा व्हॅलिडेट करूया. तर बघू शकता व्हॅलिडेट झाल्यानंतर व्हेरीफाय आलेला आहे. व्हेरीफाईड झाल्यानंतर नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर जे आहे आपल्याला इथे 10वीची डिटेल्स विचारली आहे. तर बोर्ड विचारलं तर 10वीचं बोर्ड जे असेल ते तुम्ही टाकू शकता, जसे की महाराष्ट्र स्टेट बोर्ड मी या ठिकाणी टाकून घेतो.
त्यानंतर सब्जेक्ट किंवा स्ट्रीममध्ये तुम्ही ऑल बेसिक सब्जेक्ट असं टाकू शकता, कारण सर्व सब्जेक्टचे वन बाय वन नावं टाकले तर ते पूर्ण बसत नाही मित्रांनो. कॅरेक्टर लिमिट त्यांनी ठरवून दिलेली आहे. त्यानंतर 10वीचं पासिंग डेट तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. जे काही तुमची बोर्ड सर्टिफिकेट आहे त्यावरती पासिंग डेट राहील. त्यानंतर फुल टाईम होतं की पार्ट टाईम होतं, पर्सेंटेज किती होते, क्लास म्हणजे 60%च्या वर आहे का, 75च्या वर आहे का, अशा प्रकारे जे असेल फर्स्ट क्लास, सेकंड क्लास ते ठरवू शकता. त्यानंतर तुमची डिग्री, जसे की या पदासाठी सिव्हिल इंजिनिअरिंग गरजेचं आहे, तर इथे युनिव्हर्सिटीचं नाव विचारलं आहे, युनिव्हर्सिटीचं नाव टाकूया आपण. तर इथे मी संत गाडगे बाबा अमरावती युनिव्हर्सिटी टाकून घेतो. तुमचे जे काही युनिव्हर्सिटी असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर सब्जेक्ट ऑर स्ट्रीममध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग येऊन जाईल ऑटोमॅटिकली, कारण हा अर्ज आपण सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी अर्ज करत आहोत, असिस्टंट सिव्हिल इंजिनियर पदासाठी. तर येथे पासिंग डेट तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर बाजूला विचारलं आहे ड्युरेशन, तर किती वर्षाचं होतं, तर 4 वर्षाचं असेल तर 4 वर्ष टाकू शकता. त्यानंतर जे आहे एज्युकेशन जे आहे फुल टाईम होतं की पार्ट टाईम, पर्सेंटेज किती होते, ऑल सेमचा ॲग्रिगेट जो असेल तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. जर पर्सेंटेज अवेलेबल नसतील तर CGPA into percentage convert करून जे आहे तुम्ही त्या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर डिप्लोमा झाला असेल तर अदर्समध्ये त्याची डिटेल देऊ शकता. सध्या कुठे कार्यरत असाल तर त्याची डिटेल द्यायची, नसेल तर नो करायचं. काही भाषा माहीत असतील जसे की मराठी, हिंदी, इंग्लिश, तर त्याचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकू शकता लँग्वेज नोनमध्ये. आणि रीड, राईट, स्पीकच्या ठिकाणी जे आहे बरोबरचा चेकमार्क तुम्हाला करावा लागेल. जे भाषा तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता येते त्यासमोर तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. आणि त्यानंतर जे आहे व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. तर एक एक करून जे आहे डिटेल्स भरून घ्यायची आणि व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं. तर बघू शकता व्हेरीफाय झाला आहे. ओके करूया आणि नेक्स्टवरती जाऊया. व्हिडिओ बघत असाल, लाईक केलं असेल तर लाईक करा मित्रांनो. येथे जे आहे आपलं फॉर्म प्रिव्ह्यू आलेला आहे. रजिस्ट्रेशनची प्रोसेस जी आहे आपली पूर्ण झालेली आहे. तर येथे आता आपण ओके करूया. ओके केल्यानंतर जे आहे आता आपल्याला दोन डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, एक लेफ्ट थंब आणि एक आहे हँड रिटन डिक्लरेशन. तर येथे बाजूला गाईडलाईन फॉर डॉक्युमेंट अपलोड दिलेला आहे, यावरती तुम्ही क्लिक करू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला एक गाईडलाईन दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला हा डिक्लरेशन दिलेला आहे. हे डिक्लरेशन तुम्हाला व्हाईट पेजवरती ब्लॅक इंकने लिहायचं आहे रनिंग हँडरायटिंगमध्ये आणि ते स्कॅन करून तुम्हाला 50 ते 100 KBमध्ये अपलोड करायचं आहे. आणि एक लेफ्ट थंब इम्प्रेशन 20 ते 50 KBमध्ये व्हाईट पेजवरती तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्हाला यामध्ये डिटेल्स फिलअप करायचे आहे. तर मी इथे एक एक करून जे काही दोन्ही डॉक्युमेंट आहे, जसे की लेफ्ट थंब इम्प्रेशन आणि हँड रिटन डिक्लरेशन, तर ते मी अपलोड करून घेतो आणि ओके करून घेतो. तर आता हँड रिटन डिक्लरेशन जे आहे मी अपलोड करत आहे. तर ओके करूया. ओके केल्यानंतर इथे कॅप्चा दिलेला आहे, तर कॅप्चा फिलअप करूया मित्रांनो.
कॅप्चा फिलअप केल्यानंतर आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. आता आपली लास्ट स्टेप राहिलेली आहे ती म्हणजे पेमेंटची. या ठिकाणी आपल्याला कॅप्चा टाकून जे आहे सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे ओकेचा मेसेज येतो, ओके करायचं. ओके केल्यानंतर आपल्यासमोर पेमेंटचं गेटवे पेज ओपन होतं. या ठिकाणी तुम्ही debit card, credit card, UPI, internet banking, wallet अशा माध्यमातून जे आहे पेमेंट करू शकता. तर सर्वात सोपा मार्ग म्हणजे QRच्या माध्यमातून. तर तुम्ही जो काही योग्य असा मार्ग असेल तो तुम्ही निवडू शकता. मी येथे QRचा निवडला आहे. त्यानंतर मेक पेमेंटवरती क्लिक करायचं. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर प्रोसीड विथ पेमेंटवरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. प्रोसीड विथ पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक अशा प्रकारचा एक इंटरफेस येईल. येथे तुम्ही क्लिक here to स्कॅनवरती क्लिक करून स्कॅन करून जे आहे पेमेंट करू शकता. त्यानंतर लॉग इन करून जे आहे तुम्ही तुमचा फॉर्मची प्रिंटआउट काढू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. 2 मे 2025 यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. धन्यवाद.